अं, फुले ऊस पंधरा शून्य बारा चा हा खोडवा प्लॉट आहे, गेल्या वर्षीची लागवड आहे. तर अं, हे जे तुम्ही पाहताय, यापूर्वी सुद्धा ह्या प्लॉटमध्ये आपण एक व्हिडिओ काढलेला होता आणि पंधरा झिरो बारा ह्या व्हरायटीमध्ये जे आहे ते गवताळवाढीचा प्रॉब्लेम मेजर असल्याबाबत कळवलं होतं. तर त्यावेळेसही सांगितलं होतं की हे जी गवताळवाढ झालेली बेटं आहेत तर ते ठेवून उपयोग नाही. आता आपण सगळं जर बाकीची जर वाढ बघितली, आता हा कांडी धरण्याच्या अवस्थेमध्ये इकडं बाजूचा जो आहे तो ऊस गेलाय, मात्र ही गवताळ वाढ जी आहे ते आता जिरायला चालू झालेली आहे. सगळीच परिस्थिती जसं इथं ही परिस्थिती आहे तशीच परिस्थिती पुढं सुद्धा आहे. तर हा मायकोप्लाझ्मा लाईक ऑर्गॅनिझम ज्याच्यामुळं हा रोग जो आहे तो ऊ या ऊसामध्ये वाढतो. आणि मेजर म्हणजे आपल्या जे काही आता नोन व्हरायटी आपल्याकडे चार पाच व्हरायट्या बऱ्यापैकी लागवड होतात, म्हणजे दहा हजार एक असेल, शहाऐंशी झिरो बत्तीस असेल किंवा पंधरा शून्य बारा असेल, पंधरा शून्य शून्य सहा आहे, तेरा शून्य शून्य सात आहे. तर त्यात सगळ्यात जास्त जर काही मेजर प्रॉब्लेम जो असेल, इथं बघा ही इथं अशीच गवताळवाढ झालेली आहे. त्याच्यानंतर परत इथं जर आपण पाहिलं बघा, इथं सुद्धा ही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ही गवताळवाढ, पुन्हा तिथं जी आहे ते ह्या इथं ही गवताळवाढ, पुन्हा बघा आता इथं इतकं जवळ म्हणजे इतकं हे आहे की फार प्रॉब्लेमॅटिक, म्हणजे भरपूर अशा ठिकाणी जे आहे ते इथं गवताळवाढ झालेली आहे. बघा इथं गवताळवाढ झालेली आहे, परत हो का इथं हे गवताळवाढ झालेली आहे. आणि ह्याचे ऊस परत ही झाल्याच्या नंतर हो का इथं आणखीन एक गवताळवाढ जी आहे ते ही झालेली आहे. तर सांगायचा उद्देश हो का अख्खं बघा आता एकाच ह्याच्यामध्ये जर बघितलं तर गवताळवाडीचं प्रमाण जर आपण ह्या प्लॉटमध्ये बघितलं तर म्हणजे ई टी एल सुद्धा आपल्याला म्हणायचं काम नाही, तिथं सुद्धा सगळी गवताळवाड म्हणजे हो का इकडं ह्या साईडला सुद्धा गवताळवाड जी आहे ते इथं समोर आणखीन दाखवेन मी. हो का ही सुद्धा जी आहे ते गवताळवाडीचं हे बेट जे आहे ते अशा पद्धतीनं परत त्याच्या बाजूला गवताळवाडीचं बेट. तर इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गवताळवाडीचा प्रॉब्लेम जो आहे तो ह्या व्हरायटीमध्ये आहे. त्याच्यामुळं <clears throat> थोडंसं लक्ष देऊन आपण अशा प्लॉटमधलं बेणं आपण शक्यतो लागवडीसाठी टाळावं. आणि हे जे काही असे जे काही बेटड आहेत ना तर ह्याचा अजिबात म्हणजे तुम्ही बरं का ह्याला काही केलं तरी किती खताचं हे केलं किंवा नॅप्थलिक ॲसिड ॲसिड कुणी सांगतात तर ह्याचं काही आपण फवारण्या केल्या किंवा बुरशीनाशकाच्या फवारण्या केल्या तरी ह्याचा उपयोग होत नाही, ह्याचे ऊस तयार होत नाहीत. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील की हे जी काही ही गवताळवाडीची बेटाड आहेत तर ते उपटून नष्ट करणं योग्य आहे. मी परत दाखवीन बघा, प्रत्येक सरीला दोन चार दोन चार बॅटड इथं आहेतच बघा. हो का ही गवताळवाड परत सगळं म्हणजे आता बघा ही इथून एवढ्या ह्याच्यात ही बेट पूर्ण आता नष्ट होणार, इथं एक पण ऊस आपला सापडणार नाही. परत हो का इथं बघा आणखीन समोर हो का ही सगळ्या दोन्ही बुचड्या ज्या आहेत ना ह्या सुद्धा दोन्ही गवताळवाडीच्याच बुचड्या झालेल्या आहेत. परत हो का इथं बाजूला आणखीन इथं जर बघितलं तर हो का हे परत गवताळवाडीचं प्रचंड प्रमाण म्हणजे अति म्हणजे ई टी एल नावाचा तर विषयच नाही आहे. इथं एवढी जर म्हणजे हे खोडं काढायचे म्हटलं आणि म्हणजे पुन्हा ह्याचं जर असं हे करायचं म्हटलं तर इथलं तुटाळ भरून काढायची म्हटलं तर आपल्याला इकॉनॉमिकली परवडणार नाही, कारण की आता लेबर आपल्याला भेटत नाही आहे. आणि बघा इथं आता ह्याच्यासोबतच हा ऊस तुटलाय. आता ह्यानं जे आहे ते इकडं कांडी धरायला जे आहे ते त्याचं जर आपण हे बघितलं तर कांडी धरायला आता हळूहळू सुरुवात होणार. मात्र ही मात्र ही अवस्था बघा, इथं ऊस तयार होत नाही. त्याच्यामुळं एवढ्या ह्या क्षेत्रातलं जी काही आपल्या इथं जी काही आपल्याला चार पाच ऊस जे काही भेटायला पाहिजे होते ते आपल्या इथं भेटणार नाही. परत आणखीन मी बघा बघा आणखीन इथं परत इथं जे आहे ते गवताळवाडीचं हे बेट म्हणजे ह्या प्लॉटमध्ये म्हणजे अनगिनत अशी गवताळवाडीची जी आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. त्याच्यामुळं आपण लक्ष दिलं पाहिजे आणि असे ठेंबडे जे आहे ते काढून टाकणं गरजेचं आहे. रसशोषक किडीचं व्यवस्थापन आपण करणं गरजेचं आहे. परत इथं आणखीन ही वाढ तर गवताळवाडीच्या दृष्टीनं थोडंसं बेने प्लॉट पूर्ण फिरून पाहत चला शेतकरी बांधवांनो, आणि अशा प्लॉटमधलं बेणं जे आहे ते आपण लागवडीसाठी टाळणं गरजेचं आहे, नाहीतर फार नुकसान. म्हणजे आता एवढ्याच ह्याच ह्याच्यामध्ये मी तुम्हाला जवळपास किमान दहा पंधरा किंवा त्याच्यापेक्षा जास्त जे आहे ते ह्याच्या ठेंबड्या किंवा ह्या बुचड्या गवताळवाडीच्या दाखवलेल्या आहेत. त्याच्यामुळं काळजी घेऊन जे आहे ते आपण हे म्हणजे अशा प्लॉटमधलं बेणं लागवडीस टाळणं आणि बेणे प्रक्रिया करणं ह्या दोन गोष्टी ज्या आहेत ते आपण अत्यंत कटाक्षानं करणं जे आहे ते गरजेचं आहे. अन्यथा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या ह्याच्यामध्ये तुटाळ होईल. आणि इथं जसं आता इथं ऊसाचं ह्या ह्या इथं ऊस आपल्याला सापडणार नाही, तर इथं जे आहे ते दोन ह्याच्यातलं अंतर जे आहे ते तिथं म्हणजे तुटाळ पडल्यामुळं आपल्याला ऊस प प्रति एकर ऊसाची जी काही भेटणारी संख्या आहे ती न भेटल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये आपलं नुकसान होणार आहे.